नमस्कार मंडळी, मी आज घेऊन इलय सौंदाळे. सौंदाळे असं ताजे फडफडीत आणि सुंदरच असत बघा. सौंदाळो मासो ना ह्यो खावक मजा येता, कारण तो मासो एक तर तेलकट नसता, त्याची कढी बरी जाता आणि तो तळून तव्यावर कमी तेलात सुद्धा बरो लागता. आणि सौंदाळो मासो ह्यो चवीक असतात. आज माका ताजे फडफडीत असे हे सौंदाळे गावले, तर त्याचा मी करतलय तिकला, म्हणजे कढी करतलय. सार मस्तपैकी असा सार, तिकला, कढी. आमच्या कोकणात आम्ही कायम नाव ठेवतो. आमच्या कोकणातली भाषाच अशी, जशी जशी बोलायची तसा तिका वळण लागता आणि तसो तिचो अर्थय निघता. तर असे हे सौंदाळे असत ते मी आता साफ करून घेतय. तर मी येईलय तिरफळा काढू. ह्या असा तिरफळाचं झाड मागे मी तुमका दाखवलेलं आहे बघा, तिरफळाचं झाड, तेका फुला इल्लेली त्या वक्ता. तर ही आता तिरफळा ना मस्तपैकी लागली होत. तर मी ही तिरफळा आता काढून घेते बघा. काटे असत झाडात. ही बघा, ही असं तिरफळा, यांनी कढी मस्त जाता माशाची. चला तर जाऊया. तर खूप दिवसांनी मासे आणले. मांजरा बघा कशी करत होती, कधी एकदा घालीन असा त्यांका झालेला. मासे म्हटले काय मांजरा नुसती खुळावल्या गत जातात. तर ह्या मांजरांका आता मी घालतोय टकले, तर ती शांत राहतली. पण माझी मांजरा अशी असत, चोरटी नाही असत. ऐका मांजरा असत ना ती सुटी सुद्धा करूक देणार नाही मासे. अशी मांजरा माझी नाही, शांत असत. हा, आता ह्यांका पानार जरी घातलंय ना तरी बाजूक घेऊन जातली. ती बघा, पानार घातले तरी ती बाहेर घेऊन खातात. तर मी आता हे साफ करून घेतोय मासे मस्तपैकी. यांका का खवळा बिवळा नसतो, अजिबात खवळा नसता, त्यामुळे हो मासो खावक खूप मजा येता. आणि लहान मुलांका तर सौंदाळो म्हणजे खूप आवडता. आणि सौंदाळे महाग असतात, ते बरे असतात म्हणूनच सौंदाळे महाग असतात. तर मी याचे दोन तुकडे असे करून घेते, कारण माका कढी करूची असा. हे बघा, याच्या पोटात सुद्धा अंडी असत त्या माशाच्या. हे बघा, असो मी ह्यो साफ केले, शेपडी काढलंय, दोन पाका काढलंय, डोळे काढलंय, टकली काढलंय. तर मासे मी सुटी करून घेतले, म्हणजे साफ करून घेतलं. आणि तशाच त्या माशांका मी ना दोन तुकडे करून कापून मीठ लावून ठेवलंय. म्हणजे अशा रक्ताळलेल्या माशांका मीठ लावून ठेवला ना का मीठ बरं लागतं आणि नंतर मात्र स्वच्छ धुवय. तर त्या माशाच्या सारासाठी मी वाटाप काढलंय बघा. ह्या असा ओला खोबरा, ही मिरची असा, धने असत, लसूण असा, तिरफळा असत, कांदो असा आणि कोथिंबीर असा. इतके वाटाप असा ह्या मी आता वाटून घेतलंय. तर ही माशाची मिरसांग ना ती मी वाटून घेते पाट्यावर.
थोडे थोडे मिरचे असे ना वाटले काय ते वाटतच बरे. तरी बघा मासे मी साफ केलंय, दोन तुकडे केलंय आणि त्याका मीठ घालून ठेवलंय बारीक. असा मीठ माशांका लागता बरा आणि कढी बरी जाता. तरी आता मी स्वच्छ धुवून घेते आणि नंतर कढी करताना तुमका दाखवते. तर मी आता आग पेटवून घेतलं आणि आता ठेवतले कुंडला. ह्या कुंडला म्हणजे सोरकुल. तर या सोरकुलात मी या कढी करतलय. हे आधी तापवून घेतोय आणि त्याच्यासाठी साहित्य दाखवते. पाट्यावरची वाटलेली ही बघा मिरच्या, त्याच्यानंतर हे मासे मीठ लावून ठेवलेले ते स्वच्छ धुवून घेतलंय. फोडणीसाठी कांदो असा, टमाटो हा थोडंसो, सोला असत, मीठ असा, तेल आणि पाणी इतके साहित्य लागतं ना. तर मी आता सार फोडणीक घालतोय. तर मी आता याच्यात तेल घालून घेतोय. तर मी आता फोडणीक घालतोय कांदो. कांदो बरो भाजलो तर मग याच्यात मी घालतले वाटा. तर आता मस्तपैकी हो कांदो भाजलो. आता मी टमाटो घेतलोय कढयेत घालू. तर टमाटो मी फोडणीक घालूचो नाही, तो आंबटपणासाठी लागता. तर ह्या वाटपात मी तो टमाटो टाकतोय. तो टमाटो शिजलो ना कढयेत का त्याका आंबट बरी चव येता. आता होई तितके पातळ जाड मी ही कढी करतलय, म्हणजे सार करतलय सौंदाळ्याचा. त्याच्यात थोडासा मी पाणी घालतोय. आता हेका थोडीशी जरा उब येऊ दे, म्हणजे एकदम उकळी नाही पण थोडीशी उब येऊ दे, म्हणजे गरम जाऊन देता. मग त्याच्यात मासे सोडू होईल. तोपर्यंत मीठ सोला मी घालून घेतलंय. मी आता कढी किती करतलय ना तसा मीठ घालतोय. माशांका मीठ लावलेलं आहे मी, पण धुवून धुवून गेला. तर आता ह्या ना गरम झाला, त्याच्यात मी मासे सोडतोय. एकदम उकाळली ना काय मी मासे घालणार नाही कधी, कारण त्या माशाची चव सुद्धा त्या कढी उतरा होईया. आपण जेव्हा कढी उकळता आणि मासे घालतो बघा तेव्हा त्या कढी माशाची चव अशी लागणार नाही असं माका तर वाटता, म्हणून मी ह्या पद्धतीत करतोय. मासे जरा भुतू शिजावे.
तर आता ही असं सोला, माका आंबट तिखट अशी कढी होई, त्यामुळे मी सोला घालतले जास्त. तिरफळाची चव, सोलांची चव मस्त अगदी कढीत हे उतरा होई. आता ह्याच्यावर थोडं वेळ झाकण ठेवते मी. चला तर बघूया कढी उमाळली का. मस्तपैकी रटामाटा खट्टामाटा जाता. तर ही आता कढी तयार झालेली आहे. आता 2 मिनिटं अजून ठेवतोय आणि उतरून घेतोय. माका लागली या भूक, मासे उतले काय वाटतं कधी जेईन असा. चला तर माशाची कढी शिजली, मी आता उतरून घेतोय. मस्तपैकी या माशाचा तिकला. जास्त ढवळता कामा नये, मग मोडतले ते. तर भात आणि सोलकढी आणि बरोबर मासे जेव घेवा तुम्ही, मी जेवतोय. तर ह्यो सौंदाळो मासो बघतोय, चवीक कसो असा तो, गरम असा. सुंदर. मस्त झाली आहे कढी, आंबट तिखट मस्त कढी झाली आहे. तिरपळा पण बरी लागली ताजी. तर मी आता जेवून घेतलं, तुम्ही पण सगळी जण जेव घ्या. आणि ह्यो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच सौंदाळे घेऊन यावा आणि कढी करा मस्त. चला.